मला गावातलं वातावरण आवडत असेल, गावातलं राहणीमान, शेती म्हणा, अजून गावातले जेवण, गावातले माणसं. सिटीपेक्षा गावातले माणसं दहा गुणे चांगले आहे, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. सिटीपेक्षा दहा गुणे गावातले माणसं खूप छान छान आहे. इकड सिटीला काय करते मित्रांनो, म्हणायला गेलं तर मोठ्या एरियामध्ये राहायचं असे लोक राहतात पैशावाले. आपल्यासारख्यांचं नाही, आपण गावात राहायचं, खुश राहायचं. पण काय आता शाळा बिळा इकडंच केलं, सगळं इकडंच राहिलो आता. म्हणजे मग आता इकडंच गुजरातला लावून घेतलं. मग आता काही नक्की नाही, गावाला पण राहायला चाललं आहे, कारण मला इथलं वातावरण जरा पण आवडत नाही. तर गावातलं वातावरण खूप छान राहतं आणि शेती शेती ही खूप छान राहते. शेती म्हणजे सोनं. शेती कधी विकायची नाही, ती सोनं राहतं. तिच्यावर आपलं म्हणजे आपण तिच्यामध्ये वेगवेगळे प्रकार भाजी म्हणा, मिरच्या म्हणा, ते सर्व अनाज ते सर्व लावतो. असं म्हणजे म्हणते बुवा, असं नाटक काही काही लोकांचे शेतात. आता आमच्या शेतात आहे ते काही नाही, नुसती माती आहे, कोपरं आहे, काही नाही. पण दुसरे गावातल्या लोकांकडे असतं ते शेतीवरच राहते, शेतीमध्ये जाते. जे सकाळचे जाते तर संध्याकाळी लोक हा तिथं जाऊन तिथं हे करणं. पण एक छान वातावरण म्हटलं गेलं ना मित्रांनो, तर गावात. गावामध्ये कसं आहे, काही पण म्हणजे कोणाची कशी काही मगजमारी नाही, म्हणजे कोणाला कोणाचे काही घेणं राहत नाही. सर्व सुखी आयुष्य जगत आहे आणि खुश राहते. तिला थोडी असे इकडलं वाणी असा प्रदूषण म्हणा, मोठ्या मोठ्या गाड्या म्हणा, ते म्हणा. गावातलं कसं एक वातावरण राहतं मित्रांनो, जसं की बैलगाडी म्हणा. बैलगाडीची सवारी कि किती जणांनी केली कमेंटमध्ये सांगा. आणि अजून काय म्हणते, बुलेरो फोर व्हील गाडी असते, बुलेरो पिक बुलेरो गाडी, अजून बुलेरो पिकअप, तसे सगळे तसे सारे वाहन गाड्या. बैलगाडी म्हटलं ना मित्रांनो, बैलगाडीची सवारी मी पण केली आहे माझ्या मावशीच्या गावाला, म्हणजे माझ्या मावशीच्या घरी.
तर बैलगाडीमध्ये मी पहिल्यांदा बसलो होतो. आता ह ती गोष्ट आहे दोन हजार एकवीस बावीसची असेल, बावीस एकवीसची. तेव्हा मी माझ्या मावशीच्या घरी गेलतो, तेव्हा मी बसलो होतो, आमची सर्व फॅमिली. तेव्हा मी बसलो होतो. हां, गाव एक एक दोन दिवसच राहिलो होतो मित्रांनो मी फक्त गावाला. असं मस्त वातावरण होतं ना, जीव लागतो. झाडाखाली मस्त बसायचं. झाडा बाहेर तिथं मित्रांनो घरं भरली, घरं छोटे पण लोकांचं मन खूप मोठं होतं मित्रांनो. घर भले छोटं, घर भले लहान राहतं, पण लोकांचे मन आहे ना खूप मोठे राहते. इकडं कसं आहे, घर छोट घर मोठे आहे शहरात, घर मोठे आहे आणि लोकांचे मन छोटे आहे. काय करता मनाला, काय करता त्या घराला? मन मोठं पाहिजे मित्रांनो. असं हसतं खेळतं, चेहऱ्यावर हमेशा हसू ठेवायचं. तर काय इकडले लोक कसं, आता आपण साधारण बाहेरून आलो का म्हणजे गाव ते गाव राहतं मित्रांनो, किती म्हणलं तर. शहरातले लोक लय बेकार. काही काही लोक आहे आमच्या इथे जे आसपास, त्यांचं नाव नाही घेणार कारण त्यांना मराठी येतच नाही, पहिली ना गोष्ट. तेच, बाकी काय नाही. तुम्ही सर्व कसे आहात ते मला सांगा. आवाज समजू घ्या मित्रांनो, सर्दीमुळे आवाज बरोबर येत नसन किंवा काही. हे शहरातलं वातावरणच असं आहे मित्रांनो, काय सांगू. मे महिना ए पावसाळ्याचे दिवस चालू आहे. आता तुम्हाला सांगतो, दोन दिवस पाऊस बंद राहिला, दोन तीन चार पाच, एवढी गरमी लागत ना. दोन चार दिवस जर पाऊस बंद राहिला ना मित्रांनो इकडं, एवढं भाई भापत ना. हा, आपण घरात राहिलं तर नाही भापत, बाहेर गेलं का दोन मिनटं असं चालून आलं किंवा बाहेर कुठं गाडीवर गेलं काही कामासाठी, एवढी गरमी लागते, असा घाम फुटतो. आत्ताच पाऊस पडला होता, परत गरमायला लागलं. आणि पाऊस पडल्यावर असं म्हणतो पावसामुळे आपले काही कामं होत नाही, नाही कपडे सुकत नाही, काही होत. हे आहे का हे आहे शहर. गाव कसं मित्रांनो, गावात आता बघायला गेलं पाऊस येतो असा लगातार नाही पडत, दोन चार दिवस असं भरून नुसतं कंटिन्यू राहीन, घडीत कमी घडीत जास्त तसं राहीन. तसं म्हणजे आपण कुठं बाहेर गेलो, आपल्याला वाटतं कमी आहे बा, काही होणार नाही, पण गेलं भिजलं मग वाटतं. वाटतं असं नाही मित्रांनो. आता माझ्या गावामध्येच म्हणा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, राहुलनगर, तिथलं वातावरण मित्रांनो, मी दोन वर्षानंतर गावाला गेलतो. असं घा असं म्हणजे एक नंबर वातावरण आहे. बेस्ट म्हणायला गेलं ना मित्रांनो, मी पाच दहा पंधरा दिवस राहिलो, दहा पंधरा वीस दिवस राहिलो. पण असं स्वर्गसारखं वातावरण वाटलं, एकदम मस्त निसर्ग. तिथं मी फिरायला पण गेलो. काही ब्लॉगिंग आपल्याला एवढी जमली नाही, बेस्ट म्हणे. पण याच्यामध्ये काय पर्याय आहे म्हणे. मी म्हणलो बाबा जर आपल्या माणसांनी सपोर्ट केला, मराठी माणसांनी, आपल्या इथले आपले देखील, तर आपण पुढं आलो तर आपल्याला यूट्यूबतर्फे इन्कम चालू होते म्हणलो. ती इन्कम आपल्या व्हिडिओच्या हिशोबाने राहते म्हणलो. आपले व्हिडिओ दहा हजार आठ हजार गेले किंवा वीस हजार गेले तर आपल्याला इन्कम भेटत आहे. तो म्हणे तुझे तर एवढे सबस्क्रायबर एवढे कमीच आहे म्हणे. टाईम राहतो ते जरी आपले व्हिडिओ जरी दोन दहा पंधरा वीस हजार पळाले, पण ते वॉचिंग टाईम शंभर शंभर पार केला तरच आपल्याला इन्कम भेटते. आणि ती पण कटआउट कटआउट येते, ती पण पूर्ण नाही भेटत. तर चला मित्रांनो, आणि आपला हे ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि किती केलं ते गावाचं वातावरण म्हणजे गावाचं. किती जणांना गावाचं वातावरण आवडतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अरे भाई तुम्हाला म्हणलो होतो मी लुक बदलणार आहे, बघू शकता. वातावरण बेस्ट का शहराचं वातावरण बेस्ट. तर चला भेटूया असं नवीन इंटरेस्टिंग नवीन तडकते फडकते ब्लॉग संग.